नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र माही सगळ्यांना स्त्रीची अगदी ताकद वगैरे सांगत असते आणि पुरुष मात्र त्यांचं कसं काय आवाज दाबून टाकतो हे मात्र सांगत असते. तेव्हा शशिकांत आता जोरातच सीमाच्या अंगावर धावून जातो आणि म्हणतो की तुला पण असं वाटतं ना की ती बरोबर बोलते आहे. तेव्हा सीमा घाबरते आणि लगेचच अक्षय जोरात ओरडतो, ओ शशिकांत मुकादम. तेव्हा मात्र आता लगेचच तो म्हणतो, तेच मी म्हणतो आहे, आता नेहमी या बायकांना पुरुषांचीच गरज का पडते? मला हेच म्हणायचं आहे. जे तू हिच्यासाठी बोलला, ही स्वतः का नाही बोलू शकत? ही स्वतःच्या पायावर का उभी राहत नाही? हिला का गरज पडली? हिने बोलायला हवं ना की हो तुम्ही दाबता आमचा आवाज. तुझी गरज पडली ना तिला, कुठल्या ना कुठल्या पुरुषाची गरज का पडते हेच मला म्हणायचं आहे. माझी इच्छा आहे सीमा, तू तुझ्या स्वतःच्या पायावर उभं राहायला हवं. तेव्हा आता आजी म्हणते, हे काय बोलतो आहे तू शशिकांत? तेव्हा तो म्हणतो, मी बरोबर बोलतो आहे. त्यानंतर मात्र आता इकडे सीमा ही नैनाला घरच्या सदस्याचा मान देते. त्यानंतर आता शशिकांतलाही ते मान्य असतं. दुसरीकडे मात्र आता इकडे माही खूप खुश होते आणि ती आता इंग्लिशमध्ये वुमन्स डे बद्दल बोलू लागते. तेवढ्यात आता इथे अक्षय आश्चर्याने बघतो तर लगेचच शशिकांत आणि दुसरीकडे अभि मात्र आता तिला खुणवतो. त्यामुळे ती पटकन शांत होते आणि चुकीचं इंग्लिश बोलायला सुरुवात करते. त्यामुळे आता अक्षय हसू लागतो आणि म्हणतो, अगं माझी इंग्लिशची मिठू मिठू बोलणारी बाई, ते असं नसतं बोलायचं. आणि आता लगेचच त्याच्या पुन्हा लक्षात येतं की ही माझीच रमा आहे. दुसरीकडे मात्र आता इकडे साई पुन्हा रमाचा शोध घेण्यासाठी निघालेला असतो. तेव्हा त्याची आई मात्र आता त्याला रोखते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र आता घरामध्ये सगळा जो काही गोंधळ सुरू असतो तेव्हा मात्र इकडे माही मीराला भेटते आणि मीरा आता तिच्या घरी तिला भेटायला आलेली असते. तेव्हा मीरा म्हणते, खरंच खूप इच्छा होती ग, पण घरामध्ये इतका गोंधळ सुरू आहे ना, त्यामुळे तुला भेटायला यायलाच जमलं नाही. आणि त्यानंतर मात्र आता तू काळजी करू नको, तुझ्या मागे जो काही सगळं आहे प्रॉब्लेम सुरू, तू आता ज्या प्रॉब्लेममधनं जात आहे त्यातनं तुला ही देवी आई जायला मदत करेल आणि देवी आई तुझं रक्षण करेल, तुला मार्ग दाखवेल, असं मात्र ती तिला सांगू लागते की या देवी आईकडनं तुला जिद्द मिळेल. आणि त्यानंतर मात्र ती तिला देवी आईची मूर्ती देते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.